अवैध दारूची वाहतूक करणाऱ्या वाहनाला पकडण्यात Shahada पोलिसांना यश. 84 लाख 12 हजार रुपयांची दारू आणि वाहन जप्त. दीपक गोसावी. सप्टेंबर 19, 2025 रोजी Shahada पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार त्यांनी दोंडाईचा सारंगखेडा मार्गावरून एका लाल रंगाच्या अशोक लेलँड कंपनीच्या कंटेनर ट्रकमधून होणारी अवैध दारूची वाहतूक पकडली. या कारवाईत 69 लाख 12 हजार रुपयांची दारू आणि 15 लाख रुपयांचे वाहन जप्त करण्यात आले. Shahada पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांना मिळालेल्या माहितीनुसार दोंडाईचा सारंगखेडा मार्गे विदेशी दारूची चोरटी वाहतूक होणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यावर त्यांनी डीबी पथकाला कारवाईसाठी रवाना केले. या माहितीच्या आधारे डीबी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक भुनेश मराठे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी Shahada दोंडाईचा रोडवरील संविधान चौकात नाकाबंदी केली. नाकाबंदी दरम्यान KA 09 AB 0484 क्रमांकाचा एक लाल रंगाचा अशोक लेलँड ट्रक येताना दिसला. त्याला थांबवून चौकशी केली असता चालकाने त्याचे नाव सुरेश भगीरथराम बिश्नोई, वय 23, राहणार अजानियोकी ढाणी, घोरीमना, जिल्हा बाडमेर, राजस्थान असे सांगितले. तो गोंधळल्याचे पाहून पोलिसांना संशय आला. पोलिसांनी वाहनाची तपासणी केली असता त्यात एकूण 1200 दारूचे बॉक्स आढळून आले, ज्यांची किंमत सुमारे 69 लाख 13 हजार रुपये आहे. दारूच्या बॉक्ससह 15 लाख रुपये किमतीचे वाहनही जप्त करण्यात आले. आरोपी सुरेश बिश्नोई विरोधात Shahada पोलीस ठाण्यात भान्या संहिता कलम 123 सह महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 E 108 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. यामध्ये Shahada पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले, डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक भुनेश मराठे, police head constable Datta Bagal, Jitendra Suryavanshi आणि पोलीस कॉन्स्टेबल विक्की शिंपी यांनी ही कारवाई यशस्वी केली.